नमस्कार, आपण पाहता रत्नापूर न्यूज. पथनाट्यामधून विद्यार्थ्यांनी दिला सायबर सुरक्षेचा नारा. कापडगल्लीचा राजा गणेश मंडळाचा उपक्रम. लातूरातील गणेश मंडळांनी भव्य देखावे उभारण्यावर भर न देता विविध उपक्रम राबविण्यावर भर देऊन गणेशोत्सवात समाजभान जपण्याचा मोठ्या प्रमाणात प्रयत्न केला. आरोग्य शिबिरे, रक्तदान या परंपरागत उपक्रमाचा यंदा मंडळाने विविध सामाजिक विषयावर समाज जागृती करण्यासाठी प्रयत्न केले आहेत. बाजारपेठेतील कापडगल्लीचा राजा गणपती मंडळाने राजर्षी शाहू महाविद्यालयाच्या संगणक शास्त्र विभागातील विद्यार्थ्यांच्या सहकार्याने सायबर सुरक्षेविषयी जनजागृती करणाऱ्या पथनाट्याची आणि एका रॅलीचे आयोजन केले होते. गांधी चौकात या पथनाट्याचे उद्घाटन झाले. यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभय साळुंके, शहराध्यक्ष ॲडव्होकेट किरण जाधव यांनी यावेळी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचा आणि शाहू महाविद्यालयाच्या अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. यावेळी व्यापारी भरत हंचाटे, भारत माळवतकर, चेतन हलवाई आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना मंडळाचे अध्यक्ष व्यंकटेश गवळी म्हणाले की, गेल्या 20 वर्षापासून आम्ही सामाजिक उपक्रम राबवित आहोत. यंदा आम्ही राजर्षी शाहू महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना सोबत घेऊन सायबर सुरक्षेविषयी जनजागृती करण्याचा उपक्रम हाती घेतला आहे. यावेळी जनजागृती फेरीही आम्ही काढली आहोत. राजर्षी शाहू महाविद्यालयाच्या संगणकशास्त्र विभागात सायबर सुरक्षा जनजागृतीसाठी एक गट तयार केला आहे, अशी माहिती देऊन समन्वयक प्राध्यापक ज्योती माशाळकर म्हणाल्या की, सायबर सुरक्षेची माहिती देण्यासाठी विद्यार्थ्यांनीच स्वतः पथनाट्यात लिखाण केलं आहे. या पथनाट्यात मुले आणि मुली अशी 20 जणांची टीम आहे. या पथनाट्यातून आमचे विद्यार्थी हे वाढत्या सायबर गुन्ह्याविषयी माहिती देत आहेत. हे गुन्हे टाळण्यासाठी काय दक्षता घ्यावी याची माहिती देत आहेत. तसेच रॅलीमध्ये सुद्धा सोशल मीडियावर फोटो अपलोड करताना घ्यावयाची काळजी, कोणतीही लिंक ओपन करून पाहताना घ्यावयाची काळजी, पासवर्डची सुरक्षितता याविषयी माहिती देत आहोत, असेही त्या म्हणाल्या. मुख्य बसस्थानक, हनुमान चौक, सुभाष चौक या ठिकाणी विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर केले. गुंजगोलाईत या रॅलीचा समारोप करण्यात आला.
कापड लाईनचा राजा गणेश मंडळ गेले 26 वर्ष आज या क्षेत्रात काम करतोय आणि या क्षेत्रामध्ये आम्हाला काम करण्याचा आनंद होतो की सध्याच्या युगात किंवा पिढीला जे सायबर सिक्युरिटी म्हणा किंवा सायबर स्कॅम जे फ्रॉड होत आहेत, त्याच्याबद्दल आम्ही आपलं कापड लाईनचा राजा गणेश मंडळ काम करतोय आणि त्या कामामध्ये आम्हाला भरपूर जणांचा प्रतिसाद चांगला मिळाला. आपल्या संयुक्त विद्यमाने म्हणजे म्हणलं तर राजर्षी शाहू महाविद्यालय आमच्या सोबत आहेत, त्यांची काही टीम आहे, ते टीम घेऊन आम्ही सतत काम करतोय आणि ह्या माध्यमातून आम्ही बॅनर्स म्हणा किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून सायबर सिक्युरिटीची जनजागृती करतोय.